हेलो दोस्तों, ये हमारे दो साहब है, इन्होंने जो है तो मशीन लिए, 549 मॉडल लिए इन्होंने। तो जानते हैं इनकी राय क्या है और ये कैसे आए। सर, मला एक सांगा, तुम्ही तुमचं गाव आणि पूर्ण पत्ता सांगा.
आम्ही संगमनेर तालुका, नगर जिल्हा. आम्ही आश्वीवरून आलो.
अच्छा, तर तुमचं गाव इथून किती किलोमीटर?
200 किलोमीटर.
200 किलोमीटर. तर तुम्ही जेव्हा तिथून निघले तर माझ्या शॉपवर येऊस तर तुम्हाला काही अडचण आली का जसं?
काहीच नाही.
काहीच नाही. याच्या अगोदर तर तुम्ही येईल नाही हो, पण तुमच्या गावापासून तर माझ्या शॉपवर येस तर तुम्हाला काही अडचण नाही आली?
काहीच नाही, काही.
बरोबर. तुम्हाला हे सांगा का हे जे मशीन जे घेतलं तुम्ही 549 मॉडेल जे घेतला, तर याच्या बाबतीमध्ये काही दोन शब्द सांगा, जसं तुम्ही कुठं पाहिलं, तुम्हाला कशी आवडली, काय आवडली?
नाही, आम्ही यूट्यूबवर बघितलं होतं. मग आमचा लाईटीचा प्रॉब्लेम असल्यामुळं मग आम्ही हे चॉईस केलं.
बरोबर. तर याच्यासाठी तुम्ही पहिले मशीन घ्यायच्या अगोदर तुम्ही फोन कुठं केला होता?
कंपनीला केलं.
कंपनीला केला होता. मग कंपनीनं माझा नंबर दिला तुम्हाला?
हो, तुमचा नंबर दिला.
तर एक सांगा तुम्ही, कारण कसं आहे का लोकांच्या मनामध्ये हे असतं का बुवा कंपनीचा रेट वेगळा असतो आणि डिस्ट्रीब्युटरचा रेट वेगळा असतो. तर आता तुम्ही स्वतः कंपनी संग रेटच्या बाबतीमध्ये बोलले. तर तुम्हाला जे कंपनीनं जे रेट सांगितलं त्याच रेटमध्ये माझ्याकडे भेटली का त्याच्या अतिरिक्त तुम्हाला पैसे द्यावे लागले मला?
नाही. कंपनीच्या रेटनेच भेटलं.
जे कंपनीनं जे रेट सांगितले त्याच रेटमध्ये माझ्याकडे भेटली तुम्हाला?
हो. हो.
त्याच्या अतिरिक्त काही तुम्हाला एक रुपया द्यावा लागलं नाही?
नाही, काहीच नाही.
जर कोणाला जर मशीन जर पाहिजे असेल तर महाराष्ट्र, औरंगाबाद. माझा मोबाईल नंबर आहे 9860149693, Shah electronic. जर कोणाला जर मशीन जर पाहिजे असेल तर ह्या नंबरवर संपर्क करून विचारू शकता आणि पूर्ण माहिती घेऊ शकता. धन्यवाद.